नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. अटल सेतू नावाचं राजकारण, जेणेकरून अठरा हजार करोड रुपये न हे अटल सेतू नावाचा पूल बनवला होता, जेणेकरून या पुलाला वर रस्त्यावर भेगा पडलं होतं आणि भेगा पडल्यामुळं खरोखरच राहुल गांधी यांनी टिपाटिपणी केली की हे पूलमध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, या भ्रष्टाचारामध्ये खरोखरच त्यामुळं या अटल सेतूमध्ये नावाच्या योजनेमध्ये जे रस्त्यावर जे भेगा पडल्या, परंतु अशा समस्या येत राहतात कुठेही असू द्या. त्यानंतर या प्रोजेक्टचे हेड कैलास गणत्र यांनी या कामाचे पुनर्नियोजन करण्यात येईल असेही त्यांनी म्हणून हे काम पूर्ण करण्यासाठी आपली तयारी दर्शवली आहे आणि त्यानंतर हे काम करण्यामध्ये त्यांनी आपलं यशस्वी राबवलं. आपण पाहत
एक्चुअली ये जो है, this is service road. Service road जो है temporary connecting ramp, ramp five. ये जो है मेन ब्रिज का जो है कनेक्टिंग पार्ट है, जो कोस्टल रोड न बनने की वजह से लास्ट मोमेंट में बनाया गया है. यहाँ पे कॉम्पेक्शन हुआ था. हाउएवर, ये नियर बाई खाड़ी रहने से पहली बारिश में सॉइल सेटल होता है, तो this are the minor cracks और ये जो है माइनर क्रैक्स में फिलिंग का ऑलरेडी काम चालू हो गया है एंड कल शाम तक के रिपेयर हो जाएगा. और इसकी वजह से कोई ट्रैफिक डिस्टर्ब नहीं हुआ है. पब्लिक का जो है नॉर्मल ट्रैफिक चल रहा है एंड पब्लिक को कोई इनकन्वीनियंस नहीं होने दिया जा रहा है. Thank you.
आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद.